हे बघा, असं लाल भडक झालंय बघा, तयार झाला आपला मक्याचा खीस. विषय टॉपचा. घरात आपलं संध्याकाळचा टाइमपास अवश्य करून घ्या. ए, इकडे ये बरं गौऱ्या, बघू कुठं आहे सायकल, कुठं आहे?
हाय की तिकडं.
द अवतार काय केलाय तिचा?
मक्याचा बघ, परत येतो परत. आता शुक्रवारी येऊ का?
परत कशाला तिथं जायचं, तो गोडा दिसतोयस.
बरं आहेस का?
हाय, मला काय नाही होत. हे बघा, ह्या दोन युती सरकार, हे कसं आहे, हे आघाडी सरकार झाले, दोन पक्ष एकत्र येऊन माझ्याकडे विरोधी पक्ष नेत्यासारखी बघती. ही एक कमी होती, मग या दोघींची भर पडल्यासारखी फेटेटी मारत असते ती मला.
कमी होती.
तिकडे घे मोबाईल.
वाचवा.
काय वाटवतंय तुला?
कुठं निघाले तुला कुत्र?
अरे संसार संसार
जरा तरी नाही.
काय?
जसा खिसणीवर
हा ठेव दे जर.
हातात बिरमोठा
तोंड आहे का शेत का नाही कोणाला? ए पोरे, ठेव
आणि किसतो या खसा खसा या खिसाय तुम्ही पण करू बेत खिसणीचा.
जरा तरी नाही. उगाच उळू नका.
तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज जरा नियोजन वेगळं आहे, म्हणजे आज काहीतरी युनिक पदार्थ तयार करायचा आहे. आता काही काही ना माहित असेल नसेल तर ही आई सध्या कंस कवळी आणि ही ही दोन आघाडी सरकार आहे ती ही, आणि माझ्याकडे अशी बघती ती विरोधी पक्ष नेता असले काय बोंबलाय जाईल. बरं, आता ह्याची प्रोसेस कशी आहे माहिती आहे का? ते असं सगळं खिसून घ्यायचं गच्च मध्ये गच्च.
हम्म.
सगळं झालं का खिसून?
चांगलं चालू आहे की
किती झालं बोलण्यातच नुसतं झालंय तुमचं, दुसरं काही नाही.
आता सुरुवात केली आहे.
हं, आता सुरुवात केली मगाच्या ना अर्धा तास झालं बसलायसा खिसत.
आ
तू अनबदगर नाही, हाय असा बिरमोडा फेकून मार.
बर बर चालतंय घालून घ्या.
मारा बघू. ए. मारा की.
कवा घालायचा पत्रा?
बघ, तू वाद घालू नको
काय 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 काय?
वाद घालू नको माझ्या.
बघू बघू.
पप्पा कवा घालायचं?
तर ह्या असा खिसाय गाय गायची आणि पाक असं हे पाक म्हणजे पीठ करायचं, भाकरीचं नाही, मक्याचं पीठ करायचं गिरचं.
पीठ भाकरीच
हे असं बारीक झालं पाहिजे बघा पाक. तर हे सगळं घेतो खिसून आणि त्यानंतर नेक्स्ट प्रोसेस बघू. तर हे असं सगळं खिसून घ्यायचं मस्तपैकी आपलं कणसाचं.
नाही नाही लागत पाणी.
तर ह्यात कसं आहे, बारीक मोठं असलं तर चालतं या. आणि आता आमच्या मातोश्रीने टाकलेला आहे तवा. आणि साधी सिंपल प्रोसेस आहे. पहिलं थोडं तेल आणि आता ह्या जाणार आहे ती चटणी, घरगुती चटणी.
विभा, तू इकडं हो, इकडं हो.
काय नाही होते की.
एकाला उडल.
आणि त्यानंतर आपलं चवीनुसार जशी आपल्या आयुष्यात बायको असती तसं ती मीठ. आणि हे आता हा असं तेलात फ्राय करायचं आहे मस्तपैकी. फक्त सावधगिरी ना, नाही एकदम अचानक भपका होतो. मीडियमवर गॅस ठेवायचा.
ह्यो आपला मस्तपैकी मक्याचा खिस व्हायला लागलाय एकदम साधे. आणि जेवढी होता होईल तेवढी कवळी कणसं घ्यायची, जुन कणसं किसा येत नाहीत. जरी बारीक मोठा एखादा कणीस मका पडला तर काही विषय नाही. आणि असं सारखं परतायचं, हे असं सारखं परतून घ्यायचं. तसे कोबी मंचुरी पण होतं आणि याची भजी पण चांगली होती ती, पण ही असं साधं सिंपल खायला चांगलं लागतं. आता ही जोपर्यंत लाल भडक होत नाही तोपर्यंत असं फ्राय करून घ्यायचं चांगलं. याला असा घमघमीत वास सुटला पाहिजे आणि खाली लागायची फक्त लागून द्यायचं नाही असं सारखं. हे सगळं आमच्या आईनंच आम्हाला करून घातलंय लहानपणी, तेव्हा ते आमच्या डोक्यात असं बसलंय, आहे की नाही आई? हे बघा असं लाल भडक झालंय आणि जरा एक दोन मिनिटं फक्त त्याला सारखं हलवायचं. या आधीमध्ये जसं असं मक्क पडलं ते म्हणजे जून झालेलं मक्क तरी काय प्रॉब्लेम येत नाही याला. यासारखं असं फक्त हलवत राहायचं जरा तेल टाकून. तेल सुरुवातीलाच टाकलेलं आहे थोडा. आता हे आपला मस्तपैकी मक्याचा खीस तयार झालेला आहे. कसं दिसतंय हा, या आधीमध्ये खरपूस झालेला एक नंबर. तर क्वालिटी वाच होती आई, सेम मका चिवडा. हे बघा तयार झाला आपला मक्याचा खीस.
चांगलं लागतंय का?
तर एक नंबर विषय टॉपचा.
हा.
तर घरात आपलं संध्याकाळचा टाइमपास अवश्य करून घ्या.
आहे की
साधं सोपं सरळ कणसं आणायची, कणसं आणायची, किसायची, चटणी मीठ तेल टाकून फ्राय करायचं आणि तयार होतोय बघा आपला ह्यो मक्याचा खीस.
मका चिवडा.
मका चिवडा, मक्याचा खीस आणि काय वाटेल ते. तर या खायला घेतो खाऊन. आणि कसा वाटला ब्लॉग छोटासाच व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ही घालू.
धन्यवाद.
बस.